श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम एकोणतीस एप्रिल पैशाच्या आसक्तीत राहू नये आसक्ती आणि पैसा ही दोन्ही परमार्थाला विघातक आहेत पण मला जर कोणी विचारले की त्यातल्या त्यात जास्त घातक कोणते ते सांगा तर मी सांगेन की पैसा पैसा हा त्यातल्या त्यात परमार्थाला जास्त हानिकारक पर आहे पैसा हा भगवंताची निष्ठा फार कमी करतो भगवंताने आपल्याला पैसा दिला आहे तो आपण म्हणून का दिला आहे यासाठी पैसा देताना उगीच वाद घालू नये तसे करणे म्हणजे काही न करण्याची बुद्धी होय एखादा त्यागी मनुष्य सर्व देईल पण स्व देणार नाही ना स्व देऊन मग सर्व ठेवले तरी चालेल पण सर्व देऊन स्व ठेवला तर ते मात्र चालणार नाही म्हणजेच मी देतो ही, ही भावना राहिली तर सर्वच देणे वाया जाते मुख्य म्हणजे त्यातली गेली पाहिजे तर खरे सुख लागते देह हा पाया धरून त्यावर मी माझा देह हो म्हणतो पण ताप येणे न येणे इजा होणे न होणे हे आपल्या हातात आहे का मी माझे रक्षण करीन असे म्हणतो पण वाटेत ठेच लागून पडल्यावर लोकांनी मला घरी आणावे लागते म्हणजे जीवित किती पर स्वाधीन आहे देहाने कितीही कार्य केले तरी ते कळसाला नाही पोहचणार अभिमानाने केलेले कार्य कसे कळसाला पोहचणार एका भगवत इच्छेने कार्य केले तरच ते शेवटाला जाते समर्थांनी देह बुद्धी नष्ट करून रामाचे अधिष्ठान ठेवून कार्य केले म्हणून त्यांना एवढे कार्य करता आले जो भगवंताचा झाला त्याचेच कार्य पूर्ण झाले आणि त्यालाच खरे समाधान मिळाले राजाच्या पोटी आलेले देखील भिकारी होऊन जातात मग मी संपत्तीचा कुठे गर्व करावा पैशाने नातेवाईक सुद्धा दूर होतात मी खरे सांगतो पैशाच्या आसक्तीत तुम्ही राहू नका ही आसक्ती नाहीशी करण्याचा सोपा उपाय म्हणजे संत समागम हाच होय आज खरे संतच कुठे आहेत असे आपण म्हणतो पण आम्हाला संत भेटावा ही तळमळच खरी लागलेली नसते संतात संतपणा दिसत नाही याचे कारण आमच्यात तळमळ नाही जो राम होता आजही आहे पण माझा भावच कमी झाला त्याला काय करावे संतांना आपण खोटेपणा देतो पण माझा भाव शुद्ध नाही हे नाही जाणत विषयात सुख आपल्या इच्छेप्रमाणे मिळत नाही म्हणून आपण संतांकडे जातो पण संतांना घेण्याकरता देवा करता देवाकडे जाणारे किती बरे निघतील जय जय रघुवीर समर्थ आजचे बोध वाक्य मनाने नेहमी मी रामाचा आहे ही भावना ठेवावी